लाक्षणिक उपोषण पुकारलेलं आहे, नेमकं काय मागण्या आहेत, काय सांगा?
वाढवण बंदर विरोधी संघर्ष समिती, युवा संघर्ष समिती आणि समस्त मच्छीमार संघटनांच्या वतीने आम्ही हे जे लाक्षणिक उपोषण आज चालू केलेलं आहे, त्याचं कारण असं आहे की सरकारला आम्ही अनेक वेगवेगळ्या माध्यमातून नैसर्गिक न्याय पद्धतीने जो काही न्याय मागतोय, वाढवण बंदर सरकार आमच्यावरती लादू पाहत आहे आणि त्यामुळे ते जे काही सरकार आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करत आहे तर ते मागण्या आमच्या कुठल्याही प्रकारच्या मान्य करायचं तर बाजूला राहून द्या, पण ते ऐकून घ्यायला सुद्धा तयार नाही. आणि म्हणून त्यांना आज इशारा देण्यासाठी व त्यांना पुढील आमच्या आंदोलनाची काय आम्ही त्यांना दाखवून देऊ शकतो हे दाखविण्यासाठी म्हणून सुरुवात केलेली आहे लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून.
काय नेमक्या मागण्या असतील, काय सांगाल सरकारला?
आमची मागणी एकच आहे की हे बंदर विनाशकारी जे बंदर आहे हे रद्द झालं पाहिजे, कारण ह्या बंदरामुळे कुठलाही फायदा होणार नाहीये हा आमचा अभ्यास सांगतोय. आणि सरकारने जे काही प्रकल्पाचे अहवाल बनवलेले आहेत त्या अहवालांचा अभ्यास केल्यानंतरच आम्हाला हे समजतंय की ह्याच्यातनं फक्त इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचं फक्त नुकसान होणार आहे.
हे रूपरेषा कशी असणार आहे या उपोषणाची?
आता आज जे काही उपोषण आम्ही चालू केलं आहे याचा पहिल्यांदा आम्ही हुतात्मा स्तंभाला सगळ्यांना वंदन करून मानवंदना देऊन हे सुरुवात केलेली आहे. आणि परवा आमचा शेवटच्या दिवशी अंत्ययात्रा सरकारची आम्ही काढून त्याचा जाहीर निषेध करणार आहोत. आणि त्याच्यानंतर उपोषण संपलं की त्याच दिवशी आम्ही जाहीर करू की इथे पुढचं आमचं आंदोलन कसं असणार आहे.